जिल्ह्यात रविवारी देखील जोरदार आनंद सरी बरसल्या. त्र्यंबकेश्वर येथे पावसामुळे मंदिर परिसरात पाणी साचलेले दिसून येत होते. जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे 4 ऑगस्टपर्यंत 6.5 दशलक्ष घनफूट पाणी गोदावरी नदीत सोडण्यात आले असून ते मराठवाड्यासाठी दिलासादायक ठरत आहे. तर या जोरदार पावसामुळे त्र्यंबकेश्वर येथे आलेल्या भाविकांची मात्र चांगलीच धावपळ उडाली.
बहुत स्पीड है, मजा आ रहा है. चलो आओ ना, अरे देखने आओ, मजा उठाओ.
हरीश कोरडे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.